नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बाजरीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. बाजरीची आवक जी आहे तर ती सर्वाधिक कमी झालेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा, जिथे आवक 399 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2038 रुपये, जास्तीत जास्त दर 2237 रुपये आणि सर्वसाधारण दर 2225 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमळनेर, जिथे आवक 600 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2175 रुपये, जास्तीत जास्त दर 2259 रुपये आणि सर्वसाधारण दर 2260 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे Sangli, जिथे आवक 45 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे pathardi, जिथे आवक 47 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2100 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 412 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये आणि सर्वसाधारण दर 2850 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 504 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2650 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह बाजरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे बाजरीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.